मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? वाजले आता साडेचार. जाग आली, म्हटलं जरा बाहेर फेरी मारून येऊया, कसं आहे बघूया म्हटलं वारात वातावरण. जस्ट फ्रेश झालो आणि बाहेरून जरा बसलो निवांत. तर आज बऱ्यापैकी पडले धुकं, छान आहे आज आणि थंडी पण पडली मेन म्हणजे. आणि हे बघा, रात्रभर मुद्दाम चालू ठेवलेला, तर अजूनपर्यंत चालू आहे व्यवस्थित. थोडीशी बॅटरी लो झाली आहे कारण त्याची हाईट खूप कमी झाली आहे. लाईट टायमर असल्यामुळे ऑफ झाल्यात, हवं तर लावू शकतो आपण. ह्या लाईट चालू ठेवल्यात मी, ह्या चालू असतात रात्रभर. तर मस्तच धुक्याची पहाट आहे, खूप छान वाटतंय आज बाहेर बसून. हळू बोलतोय कारण सगळे झोपलेत, त्याच्यामुळे बाकीच्यांना जाग नको म्हणून हळूहळू बोलतोय. हे डुकरं बघ कशी भिजतात ती पाण्यात. हम्म? आहे काय ना? आज सगळी झाडं ना कोमेजलेली, कारण तीन चार दिवस खूपच कडक ऊन आहे. त्यात हे इथं शिमला मिरची कोणीतरी डाकं मोडले. म्हणजे काय वृत्ती आहे लोकांची, काय कोणतरी बसलं असेल म्हणून पण मोडलं असेल पण. आणि ते जरा कोमेजलेले सगळे, म्हटलं मग जरा म्हटलं पाणी मारूया. चार दिवस पाणी नाही ना, तर एवढं हार्ड झालेली सगळी जमीन आणि हे, तर म्हटलं जराशी पाणी मारून घेऊया, कारण संध्याकाळी ना ते रान पण असं उपटून निघत नव्हतं, एवढी हार्ड झाली जमीन. त्यामुळे म्हटलं जरा मारून घेऊ जरा खाली पाणी, म्हणजे रानसुद्धा अलगद निघेल आणि जरा त्या ह्यांना पण जरा शांत जरा, म्हणून जरा पाणी मारून घेतलं आता. आणि संध्याकाळी मग थोडं मारून घेईन, म्हणजे ते दोन दिवस नाही, दोन चार चार पाच दिवस नाही मारलं तरी मग चालेल. चला चहा वगैरे जरा पिऊन घेऊया. आईला तिकडे जेवायला दिला, मी पण जेवण घेतलं मी पण जेवण घेतलं आहे आणि जरा टाइमपास करत बसलो आहे. उद्या जरा जायचं आहे बाहेर दोन दिवस, उद्या आणि परवा पण सकाळी जाऊन संध्याकाळी परत यावं लागणार आहे.
घरात कोणतरी असतं तर मग तिथं जाऊन जात राहिलं असतं, पण ह्याच्यासोबत कोणतरी पाहिजे, त्याच्यामुळे उद्या जाणार नाही, परत येणार संध्याकाळी. काम करणं पण इम्पॉर्टंट आहे. चला, ऊन जरा खाली गेलं. आता इथे ते खांब वगैरे ठेवलेले होते, त्याच्यामुळे ही इथं राहिलेली साफसफाई करायची ती करून घेतो आणि ते तिकडनं पूर्ण काढून घेतो. आता आज हे नाही करणार, उद्या जरा बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे आज लवकर आटपलं पाहिजे, त्याच्यामुळे हे काम आज नाही करणार, दोन तीन दिवसांनी मग करेन. तर आता हे एवढं काढून घेतो सगळं रान जे लॉनमध्ये आलं आहे. आता सगळं आवरलं. मेन म्हणजे आईचं पण आंघोळ वगैरे, तिचे सगळे कपडे वगैरे, तिला पण फ्रेश करायचं होतं, ते पण केलं नाही आज. आत्ता मोबाईल हातात घेतला. हे बघा, ही हिरोईन तयार करून बसवलं आहे. आणि आज केलं भरपूर काय काय, पण काय झालेलं मग अशी झाला मोबाईल हँग, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला मिळाले नाहीत. तर आज बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. इकडे चालू आहे हे का पूर्ण लॉनमधलं रान काढून झालं आहे आणि ही मातीची लेवल पण झाली. तिथे हे लॉन तिकडचं काढलं, एक <clears throat> होतं तिथे छोटासा एक बाय तीनचा, तो पण काढून इथे घेतला. उद्या तो कुठेतरी लावून टाकेन हा प्लॉट आणि तो भाग करायचा आहे उद्या, तर मी नाही आहे. आणि हे इथून गेटपर्यंतचा भाग सगळा क्लिअर करून घेतला बघ. ह्याच्या पुढे नाही गेला कारण इथे बऱ्यापैकी इंडस्ट्रियल वेस्ट होतं सगळं, सिमेंट म्हणजे प्लास्टर वगैरे फोडून टाकलं, ते सगळं ह्या भागात आहे. सो इकडे काही अजून केलं नाही आहे. आता छोटा घन घेऊन हे जर असं बारीक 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 फोडलं पाहिजे आणि मग त्याची लेवल केली पाहिजे. इथे काय मातीच होती, त्याच्यामुळे ही माती पसरून घेतली. आणि काय केलं, सगळं रान काढलेलं तर सगळं उकटलेलं, त्याच्यामुळे मग इथे हे केलं, काय पाणी मारून घेतलं जरा माती बसायला. हे बघा, ही आता लाईन सगळी मोकळी झाली. आता ही बऱ्यापैकी एक दोन फूट वाढली ना, दीड फूट दोन फूट, की दोन फूटच कटिंग ठेवायचे. तशीच पलीकडे पण आहे सेम अशीच.
आता थोडा कचरा आहे, कचरा म्हणजे आता हा एवढा भाग झाला आज. आता उद्या समजा लवकर आलो तर तो तेवढा भाग तिथून तिथपर्यंत सगळा घेईन. मग काय बाकी काय राहिलं, मग त्या साईडचं राहिलं, घराच्या त्या बाजू सगळं राहिलं आहे. आणि हा इथे गडगा आहे म्हणजे छोटासा, त्याच्या पलीकडे राहिला. आता हल्ली ऊन कडक पडतं, त्याच्यामुळे ना अचानक होणाऱ्या बदलामुळे ना सुकायला लागली जमीन, त्याच्यामुळे सगळीकडे पाणी मारून घेतलं आहे. जास्त पाणी नाही, जरा जरासं लाईट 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 फक्त फवारून घेतलं आहे, कारण सकाळी दव पडतो बऱ्यापैकी, त्याच्यामुळे तसं नाही काय जास्त मारलं, थोडं थोडंच मारून घेतलं. अरे ही लाईट चालू नाही झाली, हां रात्री बंद केलेला. चला चला तर आता आवरून घेऊया बाकीची कामं. चला पुन्हा भेटू. जेवणात काय करायचं नाही, फक्त भात लावायचं आहे, बाकीचं सगळं आहे आज बऱ्यापैकी. सो तसं काय नाही आहे आज, होऊन जाईल पटापट. चलो आवरून घेऊया कामं आता पटापट. तिला जेवायला दिलं, आपलं आवरलं, आता फ्रेश होऊन घेऊ आणि ची कामं करू. कपडे सुकत घातले सगळे.
उद्या जायचं आहे बाहेर, तर करतोय आता हे हेल्मेटचं सेटअप, म्हणजे गोप्रोचं आणि हेल्मेटचं. आता पाऊस नाही आहे त्यामुळे आता डायरेक्ट मीडिया मोड लावून मग त्याचं सेटअप करून लावणार आहे आता. चला करूया.